नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर BEd अभ्यासक्रमासंदर्भात अनेक संभ्रम आहेत, अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. तर यामध्ये आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की सध्या BEdचा कॅप राऊंड तिसरा सुरू आहे आणि हा शेवटचा राऊंड असेल. यानंतर चौथा राऊंड जो आहे तो इन्स्टिट्यूट लेवल असेल आणि यानंतर यावर्षीची BEd प्रवेश प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर अनेक कॅन्डिडेट आपल्याला विचारत आहेत की पुढच्या वर्षी BEd अभ्यासक्रम 4 वर्षाचा होईल किंवा अभ्यासक्रमामध्ये बदल होणार आहे, त्यामुळे आम्ही यावर्षी थांबू, पुढच्या वर्षी BEd अभ्यासक्रमाकरता प्रवेश घेणार आहोत. त्यामुळे अनेक कॅन्डिडेट असं देखील म्हणत आहेत की यावर्षी जर BEd केलं तर पुढच्या वर्षीचा जो इंटिग्रेटेड जो 4 वर्षांचा BEd जो अभ्यासक्रम होईल याच्याकरता पुन्हा प्रवेश घ्यावा लागेल. तर अशा अनेक वेगवेगळ्या BEd अभ्यासक्रमासंदर्भात अनेक विद्यार्थ्यांना माहिती मिळत आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे BEd अभ्यासक्रमासंदर्भात सोशल मीडियावरती जी माहिती आहे, BEd अभ्यासक्रम पुढच्या वर्षी 1 वर्षाचा होईल का किंवा 4 वर्षाचा होईल का किंवा पुन्हा करावं लागेल का, तर या संदर्भात कोणतंही अधिकृत GR किंवा तशी नोटीस प्रसिद्ध झाली नाही आहे आणि तसा निर्णय देखील होणे अपेक्षित नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज लागलेलं आहे, ॲडमिशन BEd अंतर्गत करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी वर्ष आणि वेळ वाया न घालवता त्वरित ॲडमिशन करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, BEd अभ्यासक्रम जरी अभ्यासक्रम बदलला किंवा इयर बदलले तरी ज्यांनी यापूर्वी BEd केलेला आहे त्यांना पुन्हा BEd करण्याची सूचना दिली जाणार नाही, एवढं नक्की आहे. तर अशा प्रकारे BEd अभ्यासक्रम सध्या तरी 2 वर्षाचा आहे, याच्यामध्ये बदल झाला तर तसा अधिकृत GR किंवा अधिकृत नोटीस विद्यार्थ्यांना देण्यात येईल आणि तसा अभ्यासक्रम पुन्हा तयार होईल. तर अशा प्रकारे ज्यांनी यापूर्वी BEd केलेला आहे त्यांना पुन्हा BEd अभ्यासक्रम करण्याची गरज नसणार आहे. तर लवकरात लवकर ज्यांना कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा प्रकारच्या संभ्रमात अडकलेले विद्यार्थी आहेत त्यांनी हे ॲडमिशन करून घ्यायचं आहे, कारण का आता शेवटचा इन्स्टिट्यूट लेवल जो राऊंड आहे तो राहिलेला आहे. तर अशा प्रकारे यावर्षी आपण BEd अभ्यासक्रमाची संपूर्ण माहिती घेतली आणि यानंतरचे जे अभ्यासक्रम असणार आहेत, प्रवेश प्रक्रिया असेल, याची देखील आपण माहिती वेळोवेळी देऊच. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.